कोल्हापुरात वडा कोंबडा खायचा असेल का नाही तर साई सागर शिवाय पर्याय. देवल क्लबच्या समोर आहे बघा. आतमध्ये गेल्यानंतर असा अँबियन्स मस्त आहे आणि असं मेनू कार्ड त्यांचा वरच लावला. गेल्या गेल्या अशी ग्रेव्ही तयार करायची प्रोसिजर चालू होती. त्यांचा रस्सा एवढा अप्रतिम आणि उत्कृष्ट असतोय की नाही, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. पांढरा पण त्यांचा एक नंबर असतोय आणि त्याच्याबरोबर त्याचा भात अप्रतिम. मटन फ्राय, चिकन फ्राय सगळं क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते हा तिथं. खास मटन वडे खाण्यासाठी की नाही लोक लांब लांबून त्यांच्याकडे येत असतात. क्वालिटी आधी गरम गरम वडे असतात, बघता क्षणी की नाही तोंडाला पाणी सुटते. बिर्याणी पण उत्कृष्ट असते, एक नंबर क्वालिटीची. आमच्या कुंभार साहेबांना तिथलं जेवण लय आवडते. मटन वडे अगदी गरम गरम खायची इच्छा त्यांना कायम होत असते तिथं गेल्यावर. त्यांनीच आम्हाला तिथलं सजेशन दिलं होतं. मस्त आम्ही तिघांनी पण यथेच्छ त्याच्यावर ताव मारला. मस्त बिर्याणी पण नंतर ऑर्डर केली होती. क्वालिटी म्हणजे क्वालिटी एवढी अप्रतिम होती की विषय विचारू नका, एवढी भारी होती. मटण पण त्यांचं भारी होतं, क्वालिटी. आणि ताट रिकामं करायचं आणि यथेच्छ राहायचं.